अब एअरप्लेन मस्त.
अच्छे चला है गाड़ी, एकदम मस्त है. आने लायक है, फैमिली के लिए सबसे बेस्ट गाड़ी है.
Thank you. भाडं आलं आहे, भाडं आलं तर सगळं ऑइल बिल चेक करून बघतो. चालले आता कुर्लाला, पिकअप आहे रेल्वे स्थानकावरून कुर्लाच्या, त्यांना घ्यायला चालले आता आम्ही. गाडी चालू करण्याच्या अगोदर सगळं गाडीचं इंजिन वगैरे सगळं बघायला लागते, कूलंट, ऑइल, ब्रेक ऑइल. पार्टीला घ्यायला चालले त्यांना कुर्लावरून त्यांना पिकअप करायचं आहे. ना हा आमचा वाघोबा घाट, निसर्ग भरलेला आहे मस्त वाघोबा घाट. ऑफ करून घेतो. इथंच असते ट्रॉफिक. मुंबईमध्ये प्रवास करणं म्हणजे कठीण काम आहे आणि हालत खराब होऊन जाते ड्रायव्हर लोकांचे. हे बघा किती ट्रॉफिक आहे, हे नेहमी ट्रॉफिक असते इकडे. आणि आम्हाला जायचं आहे कुर्ला, कुर्ला कुर्ला रेल्वे स्टेशनला जायचं आहे, टर्मिनसला कुर्लाच्या. आणि ट्रॉफिक इकडून दाखवते पंचेचाळीस किलोमीटर दाखवते आणि गाडी दोन पन्नासला गाडी येणार, म्हणजे आपण आरामात पोचू, पण ट्रॉफिकने आपल्याला कुठे थांबवलं नाही पाहिजे. जाम, पूर्ण रस्ता जाम आहे. म्हणून आम्ही गाडी रॉंग साईडने काढली. आपलं मॅप जिंदाबाद, मॅपने दाखवलं ट्रॉफिक आहे, मग गाडी रॉंग साईडने. आपला वेळ वाया नाही गेला पाहिजे. आपण दोन पन्नासला आपण कुर्ला टर्मिनसला पोहोचायचं आहे. ट्रॉफिक ट्रॉफिक कधी ट्रॉफिक मुक्त होणार? हे घोडबंदर कधी मुक्त होणार ट्रॉफिक? आणि आमच्या पार्टीवाल्याला फोन पण आलाय, गाड्यांची ट्रेन आली असं वाटतंय, पण नाही अजून. वाजले किती? वाजले पावणे दोन, पावणे दोन वाजले आणि आम्ही ट्रॉफिकमध्येच आहेत.
मी नेत्या लोकांना विनंती करतो, हे आपलं ट्रॉफिक मुक्त तुम्ही कधी करणार? आणि तुम्ही टोल घ्यायचं बरोबर घेतात, टॅक्स फाडायचं बरोबर घेतात, पण एक खड्डे बुजवायचं काम करणार करणार नाही तुम्ही लवकर. आणि हे ट्रॉफिकचं काय मो मार्ग काढा तुम्ही. आमचे हालत खराब होते ड्रायव्हर लोकांचे आणि आमचे पॅसेंजर पण आमच्यावर कंटाळतात का त्यांना लेट पोचल्यावर मग ते आमच्यावर नाराज होतात. आज तुम्ही बोलला तुम्ही लवकर निघायचं, <laughs> कमेंट करणार ना तुम्ही लोक. आणि बघा ट्रॉफिकमध्ये अटकलेले आहेत आता आम्ही घोडबंदर ब्रिजवर. ना आमची गाडी चालली आहे दहाच्या स्पीडने पुढे. पोचलो आम्ही आता लोकमान्य टिळक टर्मिनस. गाडी उभी केली, आता चाललो. आता आमची पार्टी कितपर्यंत पोचले त्यांना पार्टीला बघून येतो. आमचे पॅसेंजर आहेत ते त्यांना ड्रॉप करण्यासाठी पण आलेलो. आता पिकअपला पण आम्हाला भाडा मिळाला आहे. तुम्हाला कोणाला गाडी हवी असेल तर आपल्याकडे गाड्या अवेलेबल आहेत. सेवन सीटरपासून ते पन्नास सीटरपर्यंत गाड्या सगळ्या आपल्याकडे आहेत. आपलं लोकमान्य टिळक टर्मिनस वरून बघा, सामान बघा, सगळं सामान सगळं सामान चढून घेतो ना. गाडी भरली, यांचे सामान आणलेलं गावावरून सगळं पॅक झालं. जायला आणलाय त्यांच्या गावावरून. त्यांचं गाव तिकडेच आहे, प्रयागराजला त्यांचं गाव आहे. गाव दाखव. आमची गाडी आज सुसाट चालली आहे. असा रस्ता मिळाल्यावर मग गाडी भागवायला पण मजा येते.
आणि ज्यांना नंतर खालून रस्ता आहे तो आपला पश्चिम दुर्गस्थ हायवे, वेस्टर्न हायवे आहे तो आपला. हे बघा, हा वेस्टर्न हायवे. तुम्हाला गुजरातला जायचं असेल तर दिल्लीला त्या रस्त्याने आणि मुंबईला जायचं असेल तर या साईडने ना. आपण हा नवी मुंबईसाठी हा रस्ता आहे, सांताक्रूज, कलिना, कुर्ला, चेंबूर. मस्त खाली रस्ता आहे. आता आम्ही गाडी भागवत आहे खाली खाली रस्त्याने. आता पुढे जाऊन आम्हाला ट्रॉफिक लागणारच आहे. आता आमची पार्टी बसलेली आहे. एअरप्लेन मस्त. आणि आमच्या गाडीचे प्रवासी आहेत, आलेत प्रयागराजवरून लांबून. काल बसलेले ट्रेनमध्ये, पालघरलाच राहतात ते लोक. पूर्ण दिवस ट्रॉफिकमध्ये जाणार वाटतं. आता जाताना पण ट्रॉफिक लागलेलं आहे. आणि आपली ट्रॉफिकची समस्या कधी संपणार? हॉर्न वाजवतात, त्यांना वाटलं की जा रे बाबा जा, तुमची लहान गाडी आहे, तुम्ही जा पुढे, आम्ही येतो तुमच्या मागे. ट्रॉफिकमध्ये
बढ़िया बढ़िया,
सब गाड़ी में मतलब सब गाड़ी में क्या क्या आपको अच्छा लगा? मतलब
सब अच्छा अभी लग रहा है। अपना टूर का जो है अपना सब बहुत अच्छा लग रहा है, बहुत अच्छा,
हमारा ड्राइवर क्या बारे में, ड्राइवर
बहुत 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 अच्छे सबका व्यवहार अच्छा है।
सांगितलं मी आता गोरेगावला निघतो, मला पण ट्रॉफिक लागलाय.
छत्रपती शिवाजी महाराज. हे भाईंदर, मीरा भाईंदरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे. आणि मग हलते गाडी, खड्डे भरपूर आहेत, मग गाडी पण हलते आपली, त्याच्यामुळे आपला कॅमेरा पण हलतो. महाराजांचं स्मारक बघा. हा टोल नाक्यावर थांबले आता आपला खाण्यावेळेचा नाश्ता करण्यासाठी गाडी थांबली आहे. खूप ट्रॉफिकमध्ये गाडी होती आज. ट्रॉफिकमधून प्रवास करून आले आम्ही. आता खानेवाडीच्या टोल नाक्यावर थांबलेत चहा नाश्ता घेण्यासाठी.
मुलाने माझा आता I D search मारली आणि माझी व्हिडिओ बघायला लागला. दाखव अं, माझ्या I D सर्चमध्ये माझी व्हिडिओ बघायला लागला आहे. त्याला सांगितलं ना आपली I D आहे यूट्यूब, मी यूट्यूब बनवतो, माझं यूट्यूबवर चॅनल असं सांगितलं, मग त्याने सबस्क्राईब केलं माझ्या चॅनलला. आणि यांना गाडीचं पण आवडली गाडी त्यांना आपली, मस्त गाडी आवडली त्यांना. ते बोलले कधी कुठे जायचं असेल तर तुमचीच गाडी करणार. पोचलेत आम्ही आता त्यांच्या.
ये यूट्यूब पे डालो.
कैसी लगी आपको?
बहुत ही अच्छा था, सब सर्विस वर्विस अच्छा था, भैया लोग एकदम अच्छे चलाए, गाड़ी एकदम मस्त है, आने लायक है, फैमिली के लिए सबसे बेस्ट गाड़ी है.
Thank you. Pushback seat आहेत, फॅन आहे आणि प्रत्येक सीटवर फॅनचं फ्लोअर आहे आणि चार्जिंग पॉईंट पण मिळणार तुम्हाला हे बघा. आणि हा सोफा सेट पण आहे, तुम्ही झोपण्या झोपण्यासाठी पण तुम्हाला होऊ शकते, एकदम सोफा आरामात झोपू शकता तुम्ही. सामान ठेवण्यासाठी एकदम जागा पण एकदम मोठी आहे तुम्हाला मस्त. आणि push push back seat, charging point आणि एअर फ्लोअर फॅन प्रत्येक सीटवर. हे बघा, तुमच्या सोयीसाठी गाडी एक नंबर आहे. तुमचा प्रवास आरामदायक होईल या गाडीने तुम्ही प्रवास केला तर. बघा.